अलिबागची ही अवस्था झाली. काय पाऊस लागला इकडे, म्हणजे आमचा हा रॉंग डिसिजन झाला इकडे यायचा. <laughs> वातावरण असं का झालं रे एकदम पूर्ण कहर झाला कहर. अलिबागला जाणारी मंडळी एवढी आहेत ना बघा, एवढी कधी लाईन बघितलीच नाही, अशी पूर्ण लाईन रांग लागले तिकडे. काय निघाले सांग मला.
त्याच्यामध्ये मिठाई.
नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आम्ही चाललोय अलिबागला. तर वर्षासोबत आहे. जर आता सध्या मार्केट खूप फुलले असतील सगळे. बरेच जण म्हणतात की दादा वेगवेगळ्या प्रकारचे मार्केट दाखव, तर आपल्या गावाकडचे मार्केट कोण शक्यतो दाखवत नाही, मुंबईतले बरेच जण फिरतात. तर आता मी चाललोय तिकडेच. पावसाळी वातावरण आहे पूर्ण आणि पाऊस मुसळधार पडतोय गावी आणि अलिबागला पण खूप पाऊस असणार आहे. तर बघूया तिकडे जाऊन काय असणार आहे. आमचा एसटीचा प्रवास तुम्हाला आजच्या व्हिडिओत बघायला मिळेल. नंतर आम्ही मार्केटचे पण तिकडे एक्सप्लोर करू, जरा बघूया काय काय असणार आहे. पण छान वातावरण झालं आहे तसं जाण्यासाठी. तर हा मला वाटतं पाऊस थांबणार दिसत नाही. पोहोचलोय आम्ही आता एसटी स्टँडच्या परिसरात. <laughs> वातावरण असं का झालं एकदम पूर्ण काळ काळ कसं वाटतंय.
पूर्ण काळोख झालंय.
आणि आजच्या दिवशी गर्दी पण आहे इकडे रे. एसटी स्टँडला गर्दी आहे. इथून पनवेलमधून आहे ना, आमच्या स्टँडच्या इथून आहे ना कंटिन्यू गाड्या असतात अलिबागला जायला, दर 15-20 मिनिटांनी अर्धा तासाने. आता शिवशाही गाडी वगैरे तिकडे लागली असतील बघू. इलेक्ट्रिक एक गाडी सुटते ती आपल्याला पकडायची होती, पण ती आता मिळेल का माहीत नाही, लेट झालं वाटतं. विचारू, इन्क्वायरी करू आहे का या गाडीची तिकीट मिळते का बघूया. लाईन आहे इकडे, नालासोपारा मंडणगड गाडी आली इकडे. आता एसटी पूर्ण 15-20 दिवस कंटिन्यू गाड्या फुल असणार. कहर झाला कहर. अलिबागला जाणारी मंडळी एवढी आहेत ना बघा, एवढी कधी लाईन बघितलीच नाही, अशी पूर्ण लाईन रांग लागले तिकडे. म्हणजे स्टँड मध्ये पूर्ण अलिबागला जाणारी मंडळी अशी वाटतायत. आमची रांग पुढे पुढे सरकते. तिकडे लागले एक साधी गाडी लागले पनवेल अलिबाग, ते नारायणगाव आलंय. पण आज गर्दी खूपच आहे, सगळेजण गावी चाललेत ना. हा 3 दिवस सुट्टी आले चांगले. पाऊस पण मुसळधार लागतोय, पाऊस सुरू झालाय. छत्री किती आणली? एकच आणली छत्री. पाऊस जोरात आलाय.
आमच्या समोर 4 गाड्या गेल्या, आमची अजून लाईनच संपत नाही आहे. 1 तास जास्त झाला, 11 वाजता आलेलो, 12 वाजलेत तरी अजून आमचा नंबर नाही आलाय. माहीत नाही किती वाजता लागेल नंबर. ही गाडीत तर आमचा काही आता पत्ता नाही, कारण या गाडीत ऑलरेडी फुल झाले पब्लिक. या बाजूला पनवेल अलिबाग गाडी लागली, या गाडीतून आम्हाला जायला लागेल वाटतं. आता जी गाडी आहे त्या गाडीतून जायला लागणार. 30 आणि 31 नंबर भेटला तिकीट. चला, पाऊस त्यात परत गर्दी. काही लोकांचे तिकीट नाही तरी पण कसे काय करतात काय माहिती. तुला काय समजलं काय?
नाही मला कसं.
चला चला, भिजताय तो, चला. वाटते पार्टी सीट आहे एकदम लास्टला आपले. फायनली आम्हाला सीट मिळाले 30 आणि 31 दोन्ही पण विंडो नाहीत. इकडे वर्ष आहे, पूर्ण गाडी फुल लगेच 5 मिनिटात. 12:15 वाजता आपली गाडी सुटते, बघूया किती वाजता पोहोचते. असा 2 तासाचा टायमिंग असतो, परंतु कदाचित पाऊस आहे त्यामुळे लेट पण होऊ शकते गाडी. बघू चला. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. पूर्ण पार्टीपर्यंत पूर्ण पॅक गाडी आहे. अशा आमच्या समोर जवळजवळ 6 ते 7 गाड्या गेल्या पॅक होऊन, आणि अजून आमची एवढीच लाईन बाहेर आहे अजून तिकडे. पण एक आहे ही विनावाहक गाडी, म्हणजे यात कोण कंडक्टर नसतो, डायरेक्ट गाडी जाते, नॉनस्टॉप जाते, मध्ये थांबत नाही कुठे. ते एक प्लस आहे. बघूया किती वाजता पोहोचते ती.
खुश खुश झालाय प्रांजू दीदी.
एसटी महामंडळाची गाडी आपल्याला का परवडते बघा. 153 मध्ये आमच्या दोघांचे तिकीट झाले. आता पळस्पे फाट्याच्या इकडून आपला हायवे पकडणार आम्ही. चला अलिबाग किती वाजता पोहोचते काय माहिती, भूक पण लागली दुपारची. 12:30 इथेच वाजले पनवेल मधून निघता निघता. पळस्पे फाटा आलाय. किती वाजता पोहोचू? आमचे जवळजवळ 1.75 तास इथेच गेलेत. आणि आता वडखडला गाडी पोहोचले तर जाम आहे रस्त्याला, पुढे जाम एकदम. सगळ्या गाड्या थांबल्यात एकदम एकाच ठिकाणी. मला वाटतं गाडीतच वाटते होतं संध्याकाळी होईल वाटतं. 3 वाजता आम्हाला हा फाटा जो अलिबागचा आहे तो आता जरा मोकळा झालाय. पुढे जाऊन ट्रॅफिक आहेच, परंतु 3 वाजले आम्हाला इथे. बापरे, कहर झाला कहर आज. वडखळच्या अगोदर राईट फाटा तो.
अलिबाग पूर्ण पाण्याने भरलंय. आम्हाला तर एका सीटवर बसायची संधी मिळाली अलिबागमध्ये पोचता पोचता. एक तर विंडो सीट पण नव्हती मिळाली आणि एक त्यातल्या कळ आला बसून बसून. काय खाली वॉशरूमला जाऊ शकत नाही, काय जेवण आणलं नाही, काय आणलंय खायला. दिवस गेला, आम्ही गावी पोचलोच त्यावेळेस ना. 4 तास जास्त लागले, 5 तास व्हायला लागले.
हो, जास्त.
गाडीतले सगळे जण वैतागले, कंटाळले सगळे. अलिबाग पनवेलला तेच गाडी रिटर्न होईल. बरोबर 5 वाजलेत आम्हाला उतरताना. मला जायचं आहे वॉशरूमला जरा, कारण भरपूर टाइम जवळजवळ 12:15 पासून एकाच ठिकाणी बसून होतो. हे बघ, असे लोक जसे चालले तर काय करणार आता. इकडे तलाव झालाय पूर्ण. पूर्ण अलिबागचा डेपो बघा कसा तलाव झालाय इथे. पूर्ण पाय भिजणार आहे तिकडे, पॅन्ट पण वरती नाही होणार आहे.
एवढं पाणी कसं भरलेलं आहे?
काय अवस्था आहे बघ, जायलाच लागणार आहे, काय करूया.
चला या.
अलिबागची ही अवस्था झाली. काय पाऊस लागला इकडे, म्हणजे आमचा हा रॉंग डिसिजन झाला इकडे यायचा. अचानक भयानक प्लॅन केला आम्ही आणि मार्केटमध्ये फिरूच शकत नाही, एवढं पाणी आहे. डेपोत एवढा पाणी आहे तर मार्केटला काय असेल. अरे पूर्ण भिजायला होते खाली.
पाण्याखाली गेलं ते.
आणि पाऊस लागणार आहे अजून, अतिवृष्टीचा इशारा दिलाय बहुतेक. सगळ्यात पहिला वॉशरूमला जाऊन फ्रेश झालोय. पाऊस येतोय कारण असं ढग आलेत पूर्ण. आता आम्हाला जर इथं मार्केटमध्ये काहीतरी भाजी घेऊन निघायचं आहे, बाकी काय मार्केट फिरणारच नाही आम्ही. पहिलं काहीतरी खाऊया, एवढी भूक लागली ना, सकाळी फक्त चहा प्यायला. आम्हाला वाटलं दुपारी 2 वाजता आम्ही लंच करायला तिकडे वा, पण जाताना आपल्याला इथून गाडी मिळेल की नाही, लाईन लागली ना इकडे तिकीट काढायची बघ, लाईन लागली आली पनवेलची. पूर्ण मार्केटलाच पाणी पाणी झालंय. म्हटलं जरा व्यवस्थित निवांत फिरू, एक्सप्लोअर करू मार्केट वगैरे, तुम्हाला पण त्यानिमित्ताने अपडेट कळेल गावचं काय. पूर्ण आमचा प्लॅन फिसकटला इकडचा बघ, आणि वेळ पण नाही जास्त. बघूया काय इकडे कुठेतरी नाश्ता पाणी काहीतरी जेवूया काहीतरी. इथे आम्ही दुपारचं जेवण केलं संध्याकाळी,
आता रात्री जेवायचंच नाही, बरं झालं.
आता रात्री जेवायचंच नाही. इथून गाड्या चालल्यात कंटिन्यू. पनवेलच्या 3-4 गाड्या गेल्या बघ, कनकेश्वर जाते, अलिबाग कनकेश्वर, यासाठी निवांत आलं पाहिजे आपल्याला. छान आहे ठिकाण बघण्यासारखं. चल पाणी गेल्या ओसरलं, जरा फिरूया जरा इकडे. मार्केट तुम्हाला दाखवतो इकडचं. सध्या गावठी भाज्या वगैरे इकडे भरपूर असतात मार्केटला. संध्याकाळचं मार्केट फुललं आहे जरा. अशा गल्ल्या गल्ल्यातनं भाज्या आल्या बघा, चिबूड आलेत. स्टँडच्या समोरची ही गल्ली फेमस आहे भाजीसाठी. भोपळा बघ, गावठी भोपळा. हे मार्केट आहे जिथे भाजी असते, तुम्हाला सकाळी पण मार्केट असतं मोठं इकडे. स्टँडच्या समोरची ही गल्ली आहे ना भाजीसाठी फेमस आहे. सकाळच्या वेळेस पण भरपूर साऱ्या भाज्या असते इकडे.
इकडे पण पाणी पण
आपण नाश्ता केला माहिती आहे का इकडे? अळंबी पण, अळंबी किती आले बघूया. अळंबी चांगली आहे काय काय माहिती कुठली अळंबी, फ्रीज मधले की काय अळंबी वेगळीच दिसते ना.
पानारलेली आहे.
आता कुठली अळंबी ह्या टायमाला असते अळंबी?
हो,
कशी दे वाटा?
आता 50 रुपये, 100ला 3.
100ला 3. बापरे, एवढा सगळा वाटा. इकडे पाणी भरलं वाटतं. अलिबागला तो अलिबागच्या शेंगा घेऊन जा.
अलिबागच्या शेंगा एक नंबर आहे. आता कुठे हे अलिबागचे आहे बाबा, हे बघ घे.
अलिबागच्या आहेत ना,
दुसरं काय देऊ? आलूची पानं देऊ, वांगे देऊ,
काकडे <clears throat> या बघा आता कोवळ्या कोवळ्या काकड्या आल्यात.
काकडे देऊ? नको नको. कुठल्या या देऊ का त्या देऊ?
50ला 5 काकड्या येतात. चला, अलिबाग स्टँडच्या समोरचा इकडे हा वडापाव फेमस आहे, जय माता दी. आम्ही या साईडला फिरत फिरत बराच टाइम घालवला जरा, पण रस्त्याला पूर्ण पाणीच पाणी आहे तिकडे पण. दहीहंडी निमित्त मडके आहेत. ही अळंबी इकडे विकतात ती माहित नाही अळंबी कुठली आहे. आता आम्हाला कुठली अळंबी आहे ते माहित नाही.
हे 200-250 वाले.
200-250. उद्याला सगळं मार्केट बंद ना? चालू असं हंडीचा चालू असेल. चला, आम्हाला पण जरा आता गाडीची व्यवस्था बघायची आहे.
कुठे घ्यायचं खाऊ?
बाजू बाजूला काय ते खाऊ घेऊया. तिकडे स्वीट तिकडे पण आहे. इथे हे फपे बंधू यांचं चांगलं आहे, फेमस आहे, जुनं पण आहे. नागोठणे बस आली, नागोठणे. आणि हा इथे रिस्की टर्न आहे, एकदम धोकादायक टर्न आहे. ते जरा उभं राहताना सांभाळून. आम्हाला इकडे पूर्ण मार्केट फिरायचं होतं, पण आम्हाला त्यांना पूर्ण आमचा प्लान चौपट झालाय, त्यामुळे लेट झालाय आणि जाताना आम्हाला रात्र होणार आहे.
वेळ आले ना.
फक्त इथे खाऊ घेऊया जरा. मार्केट फिरलं, थोडं घेतलं, शॉपिंग केले. पाव किलो किती?
चालेल, 150.
150. फफे बंधूंचे आम्ही पेढे घेतलेत आणि खाजा घेतलाय तो. आपल्या लाईन लावा लागेल तिकीट काढायला पहिले. गर्दी वाढत चालली आहे तिकडे. अलिबाग मधली मंडळी लाईक करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला इकडचं दाखवलं थोडक्यात नजारा. फिरायचं होतं भरपूर, पण ते प्लॅन नाही झाला आमचा. नेक्स्ट टाइम येऊ परत. त्या बुलेट घेऊनच येऊ डायरेक्ट गाडी घेऊन. आणि म्हटलं पाऊस होता त्यामुळे भिजायला होईल, गाडीत कम्फर्टेबल जाऊन, म्हणून आम्ही बुलेट नाही घेतले. तर बुलेटने आरामात मस्त येऊन गेलो पण असतो रिटर्न. पनवेल जाण्यासाठी इकडे लाईन लागले बघा. फायनली तिकीट काढून झाले. 229 रुपयाचे तिकीट आहे. बसूया जाऊन. चला, फायनली रिटर्न प्रवास आहे आमचा आता. तिकीट काढून झाले. वर्षा अगोदर जागा पकडून तयार झालेली. कधी कधी सीट नंबर देतात, मग उठायला लागलं असतं, पण म्हटलं जा आतमध्ये बसायला, तर सीट नंबर नाही दिले, तर बरं झालं.
बरं झालं ते, नाहीतर मग पार्टी झाला.
हां, बऱ्याच दिवसानंतर शिवशाही गाडीचा पण प्रवास करतोय आता आम्ही.
हो.
गाडी आता पूर्ण फुल होईल एक 15 मिनिटात. लाईन आहे पूर्ण पाठीमागे. Bye bye Alibag.
Bye bye Alibag.
पाणीच पाणी आहे. सकाळी गेलो तो टायमिंग आणि आलो तो टायमिंग बघा किती वाजता. 9:15 वाजता डॉट पोचवलंय आम्हाला गाडीने. पनवेलचं स्टँड आणि ही आमची बस जी घेऊन आली आम्हाला अलिबागवरून. आता इथून बाहेर जाऊया. त्या सगळ्या गाड्या आता रात्रीच्या वेळेस गावोगावी जाणाऱ्या सुटतायत. अलिबागचा दौरा झाला आमच्या इकडे. घरी जाऊया, थोडा रेस्ट करूया. कुठली गाडी आहे? सांगोला मुंबई सेंटर.
हा, एक प्रांजू खोलणार, एक प्रज्ञा खोलणार आहे. काय निघाल्यात सांग मला.
त्याच्यामध्ये मिठाई. हा, ही मस्त लागते.
तुझ्या आवडीचे, तुझ्या आवडीचे हे आहे तिकडे.
आणि ह्याच्यामध्ये काय आहे?
तुझे फेवरेट हे आहे तिकडे बघ.
हे बघ हे.
आम्ही जो प्लॅन केलेला, ज्या प्लॅनने आम्ही गेलेलो अलिबागला, म्हटलं मस्त मार्केट एक्सप्लोअर करू. तिकडच्या आता रेलचेल काय आहे मार्केटमध्ये सणासुदीच्या निमित्ताने, शहरातल्या पण दाखवतो, पण गावाकडचे पण काही अशी आपली मंडळी आहेत, त्यांचा तिकडचं जे रोजगार आहे ते पण चाललं पाहिजे, त्यासाठी त्यांचे व्यवसाय पण प्रमोट करू, यासाठी म्हटलं जाऊया. त्यासाठी गेलो होतो, पण ते नाही झालं, कारण की पाणी खूप भरलं होतं आणि जाताना तब्बल <laughs> 5-6 तास, 5.5 तास आमचे प्रवासच झाला होता. परत यायचं होतं रिटर्न एका दिवसात, तर ते सगळं प्लॅनिंग पूर्ण आमचं पिसकटलेलं होतं. त्यामुळे हा पाहिजे तसा व्हिडिओ झाला नाही, पण प्रवास तुम्हाला त्यानिमित्ताने तिथले अनुभव तुम्हाला ह्या गोष्टी शेअर केलेल्या आहेत. आणि मला एक सांगा, ज्या दिवशी आम्ही गेलो म्हणजे 3 दिवस सुट्टी आलेली आता, म्हणजे 15 ऑगस्ट, दहीहंडी, त्यानंतर रविवार, तर 3 दिवसासाठी बरीच मंडळी आहे ना ही गावाकडे निघालेली. त्यामुळे बाईकवरून काही जण प्रायव्हेट गाडीने हे सगळे निघाले होते. आणि जो मेन जो जिथे वडखळच्या अगोदर जो ब्रिज आहे JSWच्या इथला मोठा, जे अगदी बाकी पुढे जाणारे मानगाव साईडला जाणारे ते आणि बाकीचे अलिबागला एक फाटा फुटतो, तर त्या ब्रिजवरती आहे ना पक्का जाम होतो कधी पण, म्हणजे जेव्हा जास्त माणसं ट्रॅव्हल करतात तेव्हा. तर गणपती तिथे पूर्ण जाम होणार आहे, कारण एक सर्व्हिस रोड आहे खाली आणि एक वरून ब्रिज चढून परत खाली उतरायला आहे अलिबागला जाताना, तर ते तिथे खूप जाम होतं. तर ते एक आहे की तिथे गर्दी ह्यावेळेस तर होणार आहे आणि जाम पूर्ण होणार आहे, त्याच्यामुळे तो अवॉइड करायसाठी काय ऑप्शन आहे माहिती नाही आता दुसरं. तुम्ही सुद्धा आमच्यासारखा अलिबागला बरेच जण गेले असेल, तुम्हाला हा अनुभव आला का? तुमची पण गाडी लेट झाली आहे का? म्हणजे पनवेलवरून सुटतानाच अगदी आमची 2-1.5 तास तरी 1.5 तास जास्त लाईनमध्येच गेला, नंतर गाडीमध्ये 5 तास गेले. म्हणजे विचार करा आमचा म्हणजे काहीच ठरलेलं प्लॅनिंग झालं नाही. तर शेवटी आलो घरी, मग लेट झालं, 9:15 9:30 वाजले घरी यायला. मुलांना खास करून खाऊ घेऊन आला. प्रज्ञा आवडला ना मिठाई? येताना पेढे आणलेला, पेढे खूप आवडतात, ते कंदी पेढे टाईप असतात, ते कंदी पेढेच होते, पण ते थोडेसे साखर लावले असे बारीक पिठी साखर होती, ते छान लागत होते. तर ओव्हरऑल असा आमचा हा अनुभव होता. तुम्हाला सुट्टीमध्ये गावी वगैरे गेला असाल, बरेच जण यावेळेस गावी गेलेली मंडळी, तर छान मजा झाली. मी पण प्लॅन केलेला गावी जायचं, पण ते अचानक म्हटलं नको, आता काही 7-8 दिवस राहिले, 7-8 दिवसात गावी जायचं आहे परत, त्याच्यामुळे तो स्किप केला. पण लवकरच गावी जायचं आहे, तर तुम्हाला गावाकडचे व्हिडिओ बघायला मिळतील. त्यानंतर मग सध्या बघूया, आता आठवडाभर एक आहे, कुठे जर जाता आलं तर एखादा अजून मार्केट आम्ही एक्सप्लोअर करू. आणि ह्यांना फिरायला जायचं आहे, बोलतात की आपण कुठेतरी डोंगरात जाऊया.
नाही, डोंगरात नाही, बरोबर जायचं.
मग बर्फात काय, घरीच थंडी वाजते एवढी, थंड वातावरण झालंय.
नाही, काय फरकच नाही.
त्याला बर्फात कुठे माहिती आहे का, आम्ही जो गोव्याला गेलो ना तशा बर्फात जायचं. तर मुंबईतलं पण कुठेतरी आहे असं बर्फ जिथे सगळं ते पावसाळ्यात कुठे आहे ना बर्फात थंड असतं वातावरण, गरमीत नाही जायचं, उन्हात आहे.
नाही.
जाऊया, बघूया, प्लॅन करूया काहीतरी. तर असा आमचा ओव्हरऑल अनुभव होता. हा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक करा, तुमचे काही अनुभव असेल ते पण शेअर करा. आणि गावाला जायचं असेल तर लवकरात लवकर पहिले निघायला पाहिजे. आम्ही पण लवकर जाऊ, कारण नंतर खूप जाम होणार आहे. सो बघूया, येत्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. तोपर्यंत बाय, सी यू.